रेडी आहे आणि आलेली आहे आणि आहे मस्तपैकी कटाचा लोणी डोसा करून आणि कटवडा आणि हा कटाची आमटी, कट हा कांदा टाकते. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज ना आपण चाललो आहेत ब्रेकफास्ट करायला आणि कुठे जाणार आहोत, काय काय ब्रेकफास्ट करणार आहोत हे आपण लोकेशनवर जाऊन बोलूया. त्याआधी मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या फुल धम्माल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तर चला आपण लोकेशनवर जाऊन बोलूया. तर आपण आलो आहोत गोपाळे फास्ट फूड ह्या हॉटेलवर आणि तुम्ही बघू शकता. तर आता आपण बोलणार आहोत रुपाली सचिन गोपाळे यांच्याशी. तर मॅम, मला तर ना महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृतीमध्ये जे तुम्ही मेनू ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये मला वडा रस्सा जरा ट्राय करावा असा वाटतोय, पण तुम्ही मला काय सांगाल की मी काय ट्राय करू?
तुम्हाला हेच सांगू शकते का स्मोक मिसळ तुम्ही नक्की ट्राय करा.
मला एक प्लेट स्मोक मिसळ.
स्मोक मिसळ
अंदाजे किती वेळ लागेल आपल्याला?
एक ते दहा दहा मिनटं लागेल.
दहा ते दहा पंधरा मिनिटं.
दहा मिनिट.
ठीक आहे, तर आपण ट्राय करूया. त्यांनी मला सजेस्ट केलं आहे की स्मोक मिसळ तुम्ही ट्राय करा. त्याच्यामध्ये आहे मिसळ, रस्सा, दोन पाव, गुलाबजाम आणि ताक. तर चला आपण ट्राय करूया. मी खूप जास्त एक्सायटेड आणि मला खूप जास्त भूकही लागली. तर ठीक आहे, मला ह्याची मी ऑर्डर देते. Thank you. तर माझ्या हातात ना आता मेनू कार्ड आलेला आहे आणि आपल्याकडे महाराष्ट्रीयन पद्धतीचंही आहे आणि दाक्षिणात्य पद्धतीचं सुद्धा आपल्याला फास्ट फूड म्हणजे आपल्याला ब्रेकफास्ट इथे मिळणार आहे. तर ह्यांचं स्लोगन इतकं सुंदर आहे ना, एकदा अवश्य भेट द्या कारण चवीच्या वाटा येथे येऊन थांबतात. गोपाळे फास्ट फूड करू. ओके, तर महाराष्ट्रीयनमध्ये आहे मिसळपाव, उसळपाव, चीज मिसळ, स्पेशल मिसळ, त्याच्यानंतर स्मोक मिसळ, त्यानंतर आहे फाउंटन मिसळ, वडा रसा आणि कढीवडा. ठीक आहे, एवढे ऑलमोस्ट डिशेस इथे अवेलेबल आहे आणि कमीत कमी आपल्याकडे पंचेचाळीसपासून सुरू होत आहेत, पंचेचाळीस रुपये, आणि इथे आहे जास्तीत जास्त एकशे वीस. ओके, आता आपण साऊथमध्ये काय म्हणजे दाक्षिणात्य खाद्यसंस्कृतीमध्ये काय आहे ते बघूया. इडली सांबार आहे, इडली मसाला फ्राय आहे, मेदूवडा आहे, आप्पे आहे, लोणी डोसा आहे, घी डोसा आहे, लोणी स्पॉन्जी डोसा आहे, स्पॉन्जी घी डोसा आहे, लोणी ऑनियन उत्तप्पा, घी ऑनियन उत्तप्पा, लोणी ऑनियन टोमॅटो उत्तप्पा, घी लोणी ऑनियन टोमॅटो उत्तप्पा. ह्याची स्टार्टिंग आहे रेंज तीस रुपये, म्हणजे तीस रुपयापासून सुरू आहे ते लास्ट टू लास्ट आहे नव्वद रुपये आणि हां लास्ट टू लास्ट नव्वद आहे. तसंच ह्यासोबत आपल्याला इथे ताजा टवटवीत असा आपल्याला फ्रेश मूड होण्यासाठी चहा आहे, कॉफी आहे, थंड पेय पण आहे, बिस्लेरी, ताक, लस्सी आणि सोलकढीही आहे. ठीक आहे. तसेच अधिकची मज्जा म्हणून इथे आहे पाव, बटर पाव, दही वाटी, घी वाटी, चीज, गुलाबजामुन आणि फरसाण. ओके, आता माझं डिश आलेली आहे आणि आपण एकदा डिशवर नजर टाकूया की काय काय आहे. ओके, चला. सो माझी डिश रेडी आहे आणि आलेली आहे आणि आहे मस्तपैकी कटाचा रस्सा आहे, ताक आहे, त्याच्यानंतर आलं आहे कांदा, काकडी, गाजर आणि लिंबू, दोन पाव आहेत आणि मस्त असा गुलाबजाम आहे. ह्याच्यात काय मज्जा येते पण मॅमनाच सांगूया की काय मॅम ह्याच्यात. ओ वाव, असा स्मोक दिलेला मस्त अशी मिसळ आहे, म्हणजे मटकीची उसळ आणि फरसाण आहे. तर चला आता मला वेट होत नाही आहे. Thank you ma'am, मला वेट करवत नाही आहे, तर मी खायला सुरू करते. तर असा मस्त सुगंध असा येत आहे. मी पावासोबत ट्राय करायच्या आधी मी प्रॉपर मटकीची टेस्ट कशी आहे ना तीच घेते आणि खूप भारी <coughs> जो मटकीचा एक असा तडका असतो ना, हे असा असा घशाला असा तिखटपणा जाणवतो ना, असा पहिलीच जो खाट येतो, हां पहिलाच जो खाट येतो ना तो आलेला आहे मस्तपैकी. आणि असं मला पावाची खा पावासोबत खायची इच्छाच होती. खूप भारी. पण पाव दिलेत आणि ते संपवायला हवेत, मला पावासोबतही टेस्ट करते. पण ओव्हरऑल खूप भारी आहे, टेस्ट चांगली आहे. असा तिखटपणा एक वेगळाच तिखटपणा येतोय, मस्तच. तुम्ही बघू शकता असा मडक्यामध्ये मी फर्स्ट टाइम ट्राय करते मडक्यातली मिसळ. पावही फ्रेश आहे आणि मस्तपैकी त्यांनी असं तूप वगैरे लावून दिलेलं आहे, त्यामुळे असा छान असा त्याचा हे टेस्ट येते पावाची पण भारी.
मयूरला मस मिसळ खूप आवडते. मयूर तुला मी नक्की इथे घेऊन येईन. ठीक आहे, खूप भारी. आता ना आपण गुलाबजाम ट्राय करूया. थोडंसं समजू शकता तिखट लागले मला, पण मिसळ अशीच असावी, एकदम तिखट तिखट. गुलाबजाम पण भारी आहे, सॉफ्ट आहे, पण मिसळची गोष्टच वेगळी आहे. सो मी मिसळवरच कॉन्सन्ट्रेट पहिला करते. खूप भारी. हां, पावसात ही मिसळ खायला काय मज्जा येईल. स्मोक दिलाय त्याला असा प्रॉपर, तो स्मोकचा फिलिंग आहे ना ती येते, एक टेस्ट आहे ना ती येते ताई, खूप छान. नाही नाही पाहू नको, मला अजून पण काय काय वेगळं ट्राय करायचं ना, पण मिसळ मस्त आहे, एक नंबर आहे. आणि तो स्मोक आहे ना, जो कोळशाचा स्मोक होता तो असा येतोय तोंडामध्ये, खूप छान. आपलं गाव कोणतं आहे? हां, खूप सुंदर. सो मी पूर्ण ही मटका भरून उसळ फिनिश केलेली आहे. आणि आता हा उरलेला आहे माझा गुलाबजाम, पण मी तो ठेवणार आहे कारण की आता मी ऑर्डर दिली आहे वडा. तर तो वड्याची टेस्ट आणि ती कटाची आमटी ह्याच्यासोबत ते कसं लागेल. आता आमच्या कोल्हापुरी लँग्वेजमध्ये तरी त्याला कटवडा म्हणतात आणि मी तो खूप वर्ष झालाय खाऊन. काकाला आठवत असेल, म्हणजे काकासोबतच मी टेस्ट केला आहे. त्याने मला फर्स्ट टाइम खायला दिलेला की कटवडा ट्राय कर. आणि इथे मला असं वाटतंय तशा पद्धतीचाच तो नाश्ता आहे, वडा करून जे सांगितलंय. ठीक आहे, आणि खूप भारी. असा जर नाश्ता रोजचा झाला ना तर सकाळ सकाळ माझी डबल <laughs> जाणार नाही. ठीक आहे, मी गुलाबजाम माझं सेव्ह केला कारण की मला तो कटवडा खाल्ल्यानंतर थोडंसं गोड खावंसं वाटलं तर मी हा गुलाबजाम खाणार आहे. बाकी ओव्हरऑल सगळं भारी होतं, टेस्टी होतं, मला खूप जास्त आवडलेलं आहे. माझ्याकडून ऋषी, तू जेव्हा इकडे येशील माझ्या घरी तेव्हा तुला माझ्याकडून ट्रीट आहे, कारण की तुला मिसळ पण खूप आवडते, मिसळपाव खूप आवडतो. सो ह्या ही इथे मी तुला नक्की घेऊन आहे, कारण की अगदीच माझ्या घराच्या बाजूला आहे, जास्ती लांबही जावं लागत नाही.
तर मंडळी तुम्ही बघताय ना, मी तुम्हाला बोललेली ना की हा कटवडा पद्धतीचाच असणार आहे आणि मला खूप जास्ती यम्मी फील होत आहे, खूप भारी लागणार आहे आणि मला अगदीच कोल्हापूरची आमच्या आठवण आली. माझा हा नाश्ता तुम्ही बघू शकता आलेला आहे आणि मी तो पावासोबत एन्जॉय करणार आहे. ओके, तर ना मी त्यांना सांगितलं की पाव नको आहे मला, कारण की मी जर पाव खाल्ला तर मी पुढचे पदार्थही टेस्ट करायला म्हणजे पोटात जागा राहणार नाही आहे. त्यामुळे मी फक्त कटवडा आणि हा कटाची आमटी, कट आणि वडा, ओके, म्हणजे हे दोन्ही ट्राय करणार आहे. ठीक आहे, खूप भारी. ह्याच्यावर मी आता लिंबू पिळते. मी लिंबू पिळायची विसरली आहे, कारण की ना मला पहिली ना कुठला जो पदार्थ असतो ना काहीही न घालता, म्हणजे लिंबू कांदा वगैरे हे एक्स्ट्राच न घालता ॲक्च्युली त्याची जी टेस्ट आहे ना ती करायला आवडते, ती खायला आवडते. त्यानंतर मग हे आपले वरचं एक्स्ट्राचं आहे ते ठीक आहे, पण एक नंबर म्हणजे त्यांचा जो जी ग्रेव्ही आहे ना ही ही खूप भारी. वडा पण इतका फ्रेश आणि गरम गरम त्याने सर्व केला आहे ना मला. सो थोडा खान कांदा सोबत घेऊन खूप भारी. बटाटा वडा असतो ना तो आहे, त्याच्यावर मस्त अशी कुरकुरीत तुम्ही बघू शकता, कुरकुरीत अशी शेव टाकली आहे, कोथिंबीर वगैरे, हा पूर्ण अशी कट त्याच्यावर मी स्प्रेड करते. ठीक आहे, वरून असा हा कांदा टाकते आणि आता खायला जी मजा येणार आहे ती आ हा हा, हे बघा भारीच, खूप भारी, मला खूप आवडलेलं आहे. जास्ती तिखट नाही आहे, मीडियम स्पायसी आहे, पण मगाशी जी स्मोक मिसळ होती ना ती थोडी स्पायसी होती. हे मीडियम आहे, म्हणजे ज्यांना अगदी तिखट आवडत नाही त्यांनी हे इथे येऊन ऑर्डर करू शकता तुम्ही आणि खूप टेस्टी आहे, खूप फ्रेश आहे. सो मी नुसतंच पावासोबत मी हा एन्जॉय नाही करत, हा मी नुसता एन्जॉय करते, खूप भारी आहे.
जरी तेल दिसतंय ना वरती तरी असं तोंडाला ते असं हे लागत नाही, तेलकट किंवा असं असं वाटतं ना तसं होत नाही. म्हणजे कट असला तरी तो इतक्या पद्धत प्रमाणात नाही आहे, नॉर्मल आहे. ठीक आहे. सो मला असं वाटत नाही की हे खाऊन मला ॲसिडिटी किंवा असं काय जळजळ वगैरे त्रास होईल, कारण की सगळं अगदीच प्रमाणात आहे. सो माझा कटवडाही खाऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता डिश पूर्ण संपवलेली आहे मी. आणि थोडंसं जिभेला सुदिंग इफेक्ट यायला मी काकडी खाते. ओके, मला दोन्ही डिश अप्रतिम आवडलेले आहेत, खूप फ्रेश. प्रत्येक पदार्थ ना त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याला चव आहे. मिसळला तिखट आहे, मिसळ तिखटच खायची असते सो ती तिखट होती. कटवडा इतका तिखट नव्हता, नॉर्मल होता, म्हणजे तिखट जाणवत होता पण जितकी मिसळ होती तितका नाही. सो प्रत्येक पदार्थाला त्याची त्याची एक वेगळी चव असते, त्या चवीला धरूनच तो पदार्थ त्यांनी छान असा अरेंज केला आहे. आणि स्मोक मिसळला जे त्यांनी एक्स्ट्राचा गुलाबजाम दिला आहे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की थोडं तिखट आहे, सो थोडं नॉर्मल आपलं जिभेचं टेम्परेचर याला त्यांनी गुलाबजामही दिला आहे की तुम्ही एंडला गुलाबजाम खाऊन तुम्ही थोडं नॉर्मलही होऊ शकता. पण आहा, इतकी सुंदर टेस्ट ना, खूपच छान होती. त्याच्यानंतर त्यांनी ताकही दिला आहे. सो माझं ताक इतकंच संपलं आहे, कटवडा आणि मिसळ पकडून. सो मी पाण्याची ऐवजी ताकच पिते, पाणी घेत नाही आहे मी, कारण की मला आता लास्ट ट्राय करायचा आहे तो म्हणजे लोणी उत्तप्पा. ठीक आहे. आणि साऊथमध्ये आपण साऊथ डिशमध्ये आपण तो ट्राय करणार आहे की मेदूवडा किंवा इडली परत डोसा वगैरे हे आपण ट्राय के केलेलंच आहे आणि म्हणजे मी तरी खाल्लेला आहे. सो त्यांनी सांगितलं इथली स्पेशालिटी लोणी उत्तप्पा तुम्ही ट्राय करून बघा. लोणी उत्तप्पा नाही, लोणी डोसा समथिंग काहीतरी. तिथे त्यांचा ते म्हणाले की तिथे वरती जो वरचा जो पोस्टर दिसतोय ना तुम्हाला, दिसतो हा पोस्टर जो दिसतोय ना तुम्हाला, तो ती प्लेट आपल्याला येणार आहे. तर मी खूप जास्त एक्साइट आहे आणि पोटात जास्ती भारीच भारी जागा नाही आहे, पण मी त्यातला डोसा ट्राय करणार आहे आणि उरलेलं बांधून घरी नेणार आहे. ठीक आहे. तर बाकी हा खालती मसाला उत्तप्पा आहे वाटतं. सो माझा असा विचार चालू आहे जरा की आता मला कधी नाश्ता करावाच वाटलं की इथेच येऊन एक वेगवेगळ्या डिश ज्या आहेत ते ट्राय करावं. ओके, इथे पण काय काय पोस्टर्स लावले, I think आपण ते ना इमॅजिन करूया की हे काय काय असेल. ठीक आहे, चला.
सो मला असं वाटतं ही पुरी भाजी आहे, वाटताना ही पुरी भाजीच आहे. त्याच्यानंतर कढी वडा असेल ना तो हा असणार, म्हणजे कढी आहे बघा, येलो कलरची पिवळ्या कलरची कढी दिसते, वडा आहे, त्याच्यावर मगाशी जे कटवडाला जे त्यांनी सगळं शेव कोथिंबीर वगैरे टाकलेली ते आणि पाव आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही मटकी उसळ जी स्मोकवाली होती त्याचंच पोस्टर आहे, त्यांनी ट्राय केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही I think मिसळ आहे, जी नॉर्मल मिसळ असते ना ती आहे. ही पण मला मिसळच दिसते, पण ही स्पेशलमध्ये असेल कारण की याच्यामध्ये गुलाबजाम आणि ताक वगैरेही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे आहे हा मसाला उत्तप्पा असणार आहे आणि त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे हा लोणी डोसा असेल. ते ठीक आहे. अशा पद्धतीने हे ह्यांचं हॉटेल आहे. हा इथून एंट्रन्स आहे, इथे कॅश काउंटर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे आहे महाराजांची आपल्या मूर्ती आहे. त्याच्यानंतर सिटिंगमध्ये इथे चार टेबल आहेत, एक हा एक दोन तीन आणि हा चार, असे सध्या तरी त्यांनी चार अरेंज केलेले आहेत. ठीक आहे. मी खूप सकाळ सकाळच आली आहे. इथेही त्यांनी पोस्टर्स लावले आहेत. इथे अप्पे आहेत, त्याच्यानंतर इडली आहे, मेदूवडा आहे आणि हा वडापाव, महाराष्ट्राचं महाराष्ट्राची शान. ठीक आहे. सो ओव्हरऑल हे असं त्यांचं हॉटेल आहे. सो अरेंजमेंट आणि सर्व्हिसही खूप छान आहे, मला आवडली आहे. सो माझी लास्ट डिश आलेली आहे लोणी डोसा करून, आणि तुम्ही लोणी बघू शकता, त्याच्यावर असं तरंगतंय. ठीक आहे. हा सांबार आहे, ही चटणी आहे आणि त्याच्यानंतर ही बटाट्याची अशी पातळ थोडी अशी भाजी आहे. ठीक आहे. चला आता आपण डायरेक्ट टेस्ट करायला घेऊया. सो आता मी ट्राय करते की कशी आहे टेस्ट. ओके, सो मी पहिला बटाट्याच्या भाजीसोबत टेस्ट करते. खूप भारी. सो मी पूर्ण टेबल क्लीन केलेला आहे, म्हणजे पूर्ण नाश्ता मी सगळं खाल्लेलं आहे. आता मला असं वाटत नाही मी दिवसभर जेवीन. ठीक आहे. माझा नाश्ताच भरपेट झालेला आहे, माझं ताक. सो हे एवढंच उरलं आहे. मी तिन्ही पदार्थ खाताना पाण्याची ऐवजी ताकच पित होती आणि लास्टला उरतंय माझं गुलाबजाम. ठीक आहे. आता मी चहा कॉफी काहीच घेण्याच्या पलीकडे गेलेली आहे. सो मी ह्या तीन पदार्थांवरूनच अंदाज बांधू शकते की ते सगळं बेस्ट असणार आहे. आणि हा गुलाबजाम.
परफेक्ट परफेक्ट असा ब्रेकफास्ट माझा झालेला आहे. त्यामुळे खरंच मला आता घरी जाऊन झोपू दे. सध्या ट्रेंडिंग चालू आहे हे मराठी सॉन्ग. परफेक्ट असा नाश्ता माझा झालेला आहे, त्यामुळे आई खरंच मला आता एक झोप काढू दे विदाऊट मुक्ता. ठीक आहे, आता आपण मॅमशी थोडा वेळ बोलून घेऊया अँड then मग.
तर मला सगळा नाश्ता खूप सुंदर होता, खूप अप्रतिम होता. स्पेशली मला कटवडाच आवडला किंवा मटकीची जी मिसळ होती तीच आवडली असं काही नाही आहे.
हो.
तिन्हीसुद्धा त्यांच्या त्यांच्या टेस्टप्रमाणे परफेक्ट होते, नाही तेलकट होतं. म्हणजे असं मला वाटत नाही आता की मी इतकं सकाळ सकाळ इतकं खाल्लं आहे त्यामुळे मला दिवसभर ॲसिडिटी वगैरे असं काही होणार काही नाही.
हं, नाही.
लोणी उत्तप्पा, त्याच्यावर जो लोणी होतं ते प्रत्येक घासात माझ्या तोंडात ते लोणी येत होतं. सो खूप अप्रतिम असा नाश्ता आज माझा सकाळचा झालेला आहे. त्यामुळे खरंच thank you की मला इतका छान सकाळ माझा सुंदर गेलेला आहे. आणि ही संकल्पना कोणाची आहे?
ही संकल्पना म्हणजे आमच्या सुरुवात म्हणजे सासरे.
अच्छा.
हां, सासऱ्यानंतर मिस्टर अ, बोलले आपण शक्यतो आपण फास्ट फूडमध्येच बिझनेस करूया म्हणून.
हं.
त्याच्यानंतर ह्या माझ्या जाऊबाई, ह्या जास्त सपोर्ट आहे आम्हाला यांचा.
अच्छा. अच्छा, ओके.
हं.
आपलं नाव मॅम?
गौरी गोपाल.
गौरी गोपाल. ओके. पण खूप सुंदर होता नाश्ता, मला खूप आवडलेला आहे. आणि आपल्याकडे चहा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण आता मी ते ट्राय नाही केलं आहे, कारण की मी ह्या तीन जे पदार्थ खाल्लेले आहेत त्याच्यावरूनच मी अंदाज बांधू शकते की सगळाच नाश्ता हा परफेक्ट असणार आहे.
हो, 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 हो.
इथला ॲड्रेस असा आहे, Shivdarshan complex, near Maitri park, Kalher Kasheli, shop number चार. आणि मॅम, मला खरंच इथे येऊन खूप जास्ती आवडलेलं आहे. Thank you, तुम्ही मला इन्व्हाइट केलात आणि इतकं छान मला अटेंड केलात.
धन्यवाद.
तुम्ही नक्की इकडे या आणि इथे खरंच येऊन नाश्ता करा, कारण माझ्याकडे इथे कोणी माझ्या घरी गेस्ट आले तर मी त्यांना इथेच नाश्ता करायला घेऊन देणार आहे. मी बिलकुल घरात नाश्ता बनवणार नाही आहे. आणि स्वस्त आणि मस्त भरपेट असा, क्वांटिटी पण खूप भारी आहे का, म्हणजे अगदीच असं थोडं थोडं असं नाही आहे, म्हणजे एक आपण जरी एक डिश मागवली तरीही पोट आपलं भरलेलं आहे.
Thank you. Thank you.
मी अगदीच गॅप घेत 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 खाल्लेला आहे. So thank you. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.